नमस्कार, आज आपण पाहूया धनुरास. धनुरास ही गुरुची रास आहे. ती ना द्विस्वभाव रास आहे, त्यामुळे चरतत्वाचे गुण देखील हिच्यात तितकेच असतात आणि तेवढेच स्थिर तत्वाचे देखील असतात. म्हणजे ही लोकं थांबूही शकतात आणि जाऊही शकतात. म्हणजे काय, तर दोन गोष्टी वेगवेगळ्या विरुद्ध प्रकृतीच्या गोष्टी ही लोकं सहजपणे करू शकतात. म्हणजे ह्या लोकांना प्रवासाची पण आवड असते आणि घरात थांबण्याची पण तेवढीच आवड असते. धनुराशीचं बोधचिन्ह आहे अर्धा माणूस आणि अर्धा घोडा, आणि ज्यांनी धनुष्यबाण आहे ना असं रोखलेलं आहे. म्हणजे बघा, खांद्यावर नाही घेतलेलं तर ती प्रत्यंचा ताणून रोखलेलं आहे, असं त्यांचं बोधचिन्ह आहे. आता अर्धा माणूस आणि अर्धा घोडा यामुळे काय होतं, तर अर्धा माणूस असल्यामुळे ह्या लोकांची बुद्धिमत्ता ही प्रचंड असते आणि अर्धा घोडा असल्यामुळे प्रचंड ताकद असते. म्हणजे ही लोकं प्रचंड बुद्धिमान आणि प्रचंड ताकदवान, ऊर्जावान असतात. पण त्याचबरोबर दोन परस्पर विरोधी व्यक्तिमत्व ह्या लोकांमध्ये दिसून येतात. कधी कधी ही लोकं खूप चांगली असतात आणि कधी कधी अगदी शेवटच्या थराला जाणारी असतात. खूप वैचित्र्य दिसून येतं यांच्या व्यक्तिमत्वामध्ये, स्वभावामध्ये. धनुराशीच्या व्यक्ती या स्वतःचा मान अतिशय जपतात. स्वतःची इमेज जपण्यासाठी हे कोणत्याही थराला जाऊ शकतात. स्वतःची मान, स्वतःचा इमेज, स्वाभिमान हे जपणं हे कर्तव्य आहे यांचं, असं यांना खूप सारं वाटतं. यांची इमेज, यांची एनर्जी कुठल्याही कारणामुळे जर थोडी जरी कमी झाली, जरा धक्का बसला ना, तर ही लोकं बेचैन होतात, स्वतःला खूप त्रास करून घेतात. बोधचिन्हामध्ये हातात आहे धनुष्य, रोखलेलं धनुष्य. ही लोकं असतात ना, ही लढवय्ये असतात. ही लोकं कायम अलर्ट मोडमध्ये असतात. म्हणजे असं नाही की आपल्यावर कायम अटॅकच करतील असं नाही आहे, पण स्वतःच्या संरक्षणासाठी किंवा आपली जी कोण माणसं असतील ना त्यांच्या संरक्षणासाठी ही लोकं खूप सावध असतात. त्यांच्यावर जर काही हल्ला झाला तर ही लोकं तो बाण सुटू शकतो. त्यांच्या तत्वामध्ये न बसणारं, चुकीचं असं काही वागणूक त्यांना दिसली ना तर मात्र तो बाण सुटू शकतो. तेव्हा ना या गोष्टीची खूप काळजी घेणं आवश्यक असतं की आपण त्यांच्या कुठल्या बाणाच्या ह्याच्यात येत नाही ना, आपण काय पॉईंटमध्ये येत नाही ना, याचं आपण भान राखलं पाहिजे. त्याचबरोबर ना ही लोकं अतिशय गोडबोले असतात, प्रचंड गोड बोलणारी, दुसऱ्याचं मन राखणारी अशा प्रकारचे असतात. कारण का माहिती आहे का, यांचा राशीस्वामी आहे गुरु, त्यामुळे ना तिखट बोलणं, घाणेरडं बोलणं हे ह्यांना जमत नाही किंवा ही लोकं ही करतच नाहीत. पण तरीही यांना कधीही कमी लेखून चालत नाही. गुरुचे जे काय सगळे चांगले मार्ग समजवण्याचे संपले की ही लोकं युद्धनीतीवर उतरतात. युद्धनीती करून आपली दहशत बसवतातच.
या व्यक्ती असतात ना, या पॉलिसी बदलणाऱ्या असतात स्वतःची, अनप्रेडिक्टेबल असतात. म्हणजे आपल्याला असं वाटतं की कधी काय वागतील काय वागतील याचा नेम नाही. पण मी सांगू का, ह्या लोकांना संधी साधू असतात. म्हणजे काय माहिती आहे का, योग्य संधी ह्यांना बरोबर कळते आणि ती घेतात. म्हणजे कोणाला हलक्यात घ्यावं, कोणाला गंभीरपणे घ्यावं याचं ह्या लोकांना अचूक ज्ञान असतं. त्यामुळे संधीमध्ये त्या गोष्टीमध्ये ज्यावेळी जे करायला पाहिजे ना, ती अचूक गोष्ट हे लोक करतात. धनुरास म्हणजे बुद्धी आणि ताकद याचा उत्कृष्ट मिलाफ आहे. कोणत्याही प्रसंगामध्ये बुद्धी वापरली पाहिजे की ताकद वापरली पाहिजे हे ह्या लोकांना अचूक कळतं. जिथे बुद्धीचा वापर आहे तिथे ते बुद्धीचाच वापर करतात आणि जिथे ताकदीचा वापर आहे तिथे ताकदीचाच वापर करतात. कोणतंही काम करून घेण्यासाठी जे आवश्यक आहे ते अचूक करतात. ही लोकं अतिशय गोडबोली असतात. समोरच्या माणसाकडनं स्वतःचं काम करून घेणं हे यांना उत्कृष्ट प्रकारे जमतं. कोणतीही परिस्थिती धनुराशीची माणसं अतिशय विवेकाने हाताळू शकतात. समाजामध्ये जी व्हाईट कॉलर माणसं असतात, पॉलिश्ड, सोफिस्टिकेटेड अशी जी माणसं असतात ना, ती बऱ्याच वेळा धनुराशीचीच असतात. या लोकांना माणसाची अतिशय उत्तम पारख असते. कोणाला जवळ करावं, कोणाला जवळ करू नये ह्याच यांना अचूक ज्ञान असतं. धनुराशीच्या व्यक्ती या शांत असतात. यांचं व्यक्तिमत्व भारदस्त असतं. या शिस्तप्रिय असतात, पण ना या बेभरोशी असतात. एक तर यांचे मूड खूप स्विंग होतात. म्हणजे आज जे बोलतील ते उद्या वागतीलच असं नाही. आज जे प्रॉमिस करतील ते उद्या सांभाळतीलच, ते पाळतील याची अजिबात खात्री नाही. धनुराशीच्या व्यक्ती या जशास तसं वागणाऱ्या असतात. लहान मुलांशी लहान मुलांसारखं, मोठ्या माणसांशी नम्रपणे त्यांचा मान सांभाळून असं बोलतात. आपली आवडती व्यक्ती असेल, प्रेमाची व्यक्ती असेल तर त्याच्याशी अतिशय प्रेमाने बोलतात. क्षुद्र, चुकीचं वागणाऱ्या माणसांना त्यांच्यासारखंच वागून त्यांना नामोहरम करू शकतात. धनुराशीच्या लोकांना समाजसेवेची आवड असते, पण तिथे देखील ते आपला स्वाभिमान सोडत नाहीत. समाजसेवा करतात, मनापासून करतात, पण त्याचबरोबर आपला फोटो, आपण जी केलेली गोष्ट आहे ती बातमी ही पेपरात येते का किंवा आताच्या काळामध्ये सोशल मीडियामध्ये प्रसिद्ध होते का याचीही लोकं व्यवस्थित काळजी घेतात. धनुराशीच्या लोकांनी एखादी गोष्ट ठरवली ना तर ती गोष्ट ते पूर्ण करतातच, शेवटपर्यंत नेतातच. जी गोष्ट करतील ती मनापासून आनंदाने करतात. कोणाच्या प्रभावाखाली येणं, दबावाखाली येणं आणि त्याच्याखाली काम करणं हे यांचा स्वभाव नसतो. धनुराशीच्या व्यक्ती या श्रद्धावान असतात, पण अंधश्रद्धावान नसतात.
यांना अन्यायाची चीड असते, पण त्याचबरोबर ही लोकं क्षमाशील पण असतात. एखादी ढोंगी व्यक्ती, ढोंगी बाबा वगैरे असे असतात ना, हे जर ह्यांना सापडले ना तर त्याविरुद्ध सुनवायला देखील लोक कमी करत नाहीत. पण यांच्या मनातले विचार जे असतात ना ते सतत बदलत असतात. ही लोकं खूप मोडी असतात. यांचा स्वाभिमान दुखावला गेला की ते लगेच दुःखी होतात. त्यामुळे ह्या लोकांचा स्वाभिमान जर जपला ना तर ही जेम आनंदी आणि खूप छान माणसं असतात. आहे का तुमच्या संपर्कामध्ये एखादी अशी व्यक्ती? आवडली का माहिती? आवडली असली तर लाईक करा, कॉमेंट्स करून मला सांगा आणि सबस्क्राईब केलं नसलं तर प्लीज करा आणि व्हिडिओ प्लीज पूर्ण बघा. शेवटपर्यंत माहिती असतेच की. खाली जे बेल आयकॉन दिले ना तेही दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. Thank you.